आदिशक्ती मुक्ताबाई की जय. The चे नियम. आपला फोन वाजत आहे असे सांगताना द लावतात. उदाहरणार्थ, The phone is ringing. धर्म व धर्मग्रंथांच्या नावाआधी द लावतात. The Hindu, the Muslim. त्याच प्रकाराआधी परंतु एकमेव अशा नावाआधी द लावतात. The sun, the moon. विशेष नामापूर्वी द ला वापरल्यास त्याचा अर्थ सामान्य नावाप्रमाणे होतो. उदाहरणार्थ, Vedanta is the Virat. आपल्या परिसरातील परिचयाच्या व नावाच्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, the Lonavala, the Mahabaleshwar. संगीत वाद्यांच्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, the violin, the piano. एक वचनी नामाचे सर्वच किंवा कोणतीही असा अर्थ सांगायचा असल्यास तर त्या नावाआधी द नाव द लावतात. उदाहरणार्थ, Cow is a useful animal. समुद्र समुद्र, महासागर, उपसागर, विशिष्ट नद्या, कालवे, वाळवंट, मासिके इत्यादींच्या नावाआधी the लावतात. उदाहरणार्थ, the black C. राजकारणी पार्टींच्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, the Shiv Sena. जगातील आश्चर्य किंवा दिशांच्या नावाआधी द लावतात. उदाहर उदाहरणार्थ the east the east the west. आडनावाच्या आधी द वापरल्यास त्याचा अर्थ घरातील सर्व सदस्य असा होतो. उदाहरणार्थ, Divkar are well man, the Kandelkar are bad man. आडनावाच्या आधी द वापरल्यास त्याचा अर्थ घरातील द च्या नावाआधी वा वापरल्याआधी त्याची आधी किंवा नंतर ओळख दिलेली असते. उदाहरणार्थ, The boy was from Italy. आपल्या वाचनालयात जाऊया. उदा आपल्या वाचनालयात जाऊया. उदाहरणार्थ, Let's go to the library. Superlative तसेच क्रमवारी क्रमवारी दर्शवणाऱ्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, the most, the last. खास जहाजे, मासिके, विमानतळ, आगगाड्या, बँक, वर्तमानपत्रे इत्यादींच्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, the bank of Maharashtra. ज्या विशेषणातून संपूर्ण वर्ग किंवा जात असा प्रकार व्यक्त होत असेल तर त्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, सर्व श्रीमंतांनी सर्व गरिबांना मदत करावी. हवामान दर्शवणाऱ्या नावा नावाआधी द लावतात. उदाहरण उदाहरणार्थ the wind, the rain. विशेषता सांगणाऱ्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, the beauty of Taj. All किंवा बोथ या दोन शब्दांच्या आधी द लावतात. उदाहरणार्थ, ऑल the best. घरातील दरवाजे, खिडक्या यांच्या नावाआधी द लावतात. उदाहरणार्थ, Open the door. षष्ठी विभक्तीच्या नावाआधी द उपपद लावू नये. उदा उदाहरणार्थ, This is my pen. Adishakti Muktabai की.